जय भीम. आपण पाहिलं असेल, आता थोड्याच वेळात एक प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने विखे पाटीलजी त्या ठिकाणी गेले आणि या उपोषणकर्त्याला एक त्यांच्या काही मागण्यांचं GR दिला आणि प्रत्येकमध्ये लिहिलेलं आहे की मी हे करणार, हे मी देणार, हे आम्ही असं करू, 2 महिन्याचा टाईम द्या, 3 महिन्याचा टाईम द्या. मागच्या वेळेस वाशीला देखील हा त्या ठिकाणी आला, तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून घेतलं, एक GR दिला, डोक्याला गुलाल फासला, या येड्यासारखा हा जोश करत निघाला पुन्हा रिटर्न, पुन्हा 2 महिन्याने 4 महिन्याने पुन्हा इथं आला आणि आता पुन्हा तुम्ही त्याला ते लव्ह लेटर दिलं तुमचं, ते पुन्हा त्याने घेतलं आणि पुन्हा आता बोलतो की बघा जर माझी फसवणूक झाली तर मी पुन्हा येईन. लावलंय काय? अरे तुला जर समजतच नाही त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, तर तुला विश्वासच नाही त्यांच्यावरती, जर माझी फसवणूक झाली तर मी पुन्हा येईल, तर मग आता शहानिशा कर ना. म्हणजे तुम्ही धमकी देताय काय? सरकारला धमकी देताय आणि सरकार पण काय याला बोलवतंय? म्हणजे तुमचं लावलंय का आंदोलन? एखाद्या विषयाला गांभीर्याने आपण घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे? तुम्ही उपोषण करता, मुंबईला जेरीस धरता, तुम्ही त्या बघितलं आपण सगळ्यांनी, ते मस्तपैकी ते आपले मराठा बांधव झुकझुक गाडी खेळताय त्या याच्यासोबत, त्या पोलिसांच्या बॅरिकेडसोबत, रस्त्यावर आंघोळ करताय, एखाद्या गाडी रोखताय, झाडावर चढताय, दारू पिताय. हे आंदोलन हे का सिरियस आंदोलन होतं? हे का फक्त समाजाला वेठीस धरण्याचं काम तुम्ही केलं 8 दिवस? मग सरकारला हे सगळं द्यायचंच होतं तर आधीच द्यायचं होतं ना. एवढं तुम्ही मोठं असं काय केलेलं आहे? आणि पुन्हा हा धमकी देतो की आणखी पुन्हा येऊ आम्ही, म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा का लोकांना काय आमच्या काय भावनाशी खेळत राहणार, कायदा सुव्यवस्थेशी खेळत राहणार? अरे तुम्ही कसली आंदोलन केली आहे, सरकारने थांबवलेली आहेत, आमची आंदोलन कशी चिरडलेली आहेत तुम्ही. हायवे जाम केला म्हणून सरकारने आमच्या रमाबाई कॉलनीमध्ये 11 लोकांवर गोळ्या झाडल्या. अरे 4 दिवस याने पूर्ण मुंबई जेरीस आणून टाकली, चोऱ्या केल्या दुकानामध्ये जाऊन काही काही लोकांनी, सगळे व्हिडिओ फिरतायत. एवढी खुली छूट तुम्ही दिलीच का? एक मारल्यासारखं करताय, एक रडल्यासारखं करताय. पार तुम्ही लोकांनी लोकशाहीची थट्टा लावलेली आहे. फडणवीसजी आणि मनोज जरांगेजी, हा फडणवीस मदारीसारखा या मनोज जरांगेला मस्त डुगडुगडीसारखा नाचवतो आणि हे येडं नाचतंय आणि पूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरतंय. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जरांगे तू तुझ्या इतिहास तज्ज्ञ जे असतील ना आणि काय कोणचे कायदे तज्ञांना ते दाखव GR आणि एकदा तुझी शहानिशा कर आणि आंदोलन एकदाच बंद कर. पुन्हा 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 महाराष्ट्रातील जनतेला वेठीस धरण्याचं काम करू नको. सरकारने देखील याचं काय म्हणणं एकदा ऐकून घ्या. तर देत असाल तर सरळ सांगा देतो. उगाच त्याला पुन्हा हे येड्याला एक तर काही कळत नाही, पुन्हा पुन्हा 2 महिने 3 महिने उठून येईल की नाही माझं समाधान नाही झालं, माझी फसवणूक झाली नाही, फसवणूक झाली. त्यामुळे सिरियसली आपण सगळ्यांनी मिळून आपण या सुज्ञ महाराष्ट्राचे आपण नागरिक आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असा हा पोरकटपणा कितीवर चालणार आहे? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे याला आरक्षण भेटणार नाही आहे, पण उगाच याला नाचवतात काय, बसवतात काय? हा एकदम त्या सर्कसीतला हे झालाय, काय बोलायला, सर्कसीतला माकड झालाय हा. काय बोलायचं याच्याबद्दल?